प्रसिद्ध हा जो निर्णय घेतला त्याचा आम्ही सगळ्यांनी निषेध केला काँग्रेस पक्ष असो राष्ट्रवादी असो आणि जेवढे लोकशाही आणि स्वातंत्र्याचा संबंधी असता असलेले जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्यांनी त्याला ही हे योग्य नाही

त्याच्यासाठी सगळ्या भाषांचे लोक एकत्र वाटतात आज जी दिल्लीमध्ये मिटिंग झाली खरगेंच्या अध्यक्षतेखाली त्या मिटिंगमध्ये जवळपास इंडियाचे सगळे महत्त्वाचे लोक हजर होते त्याच्यामध्ये तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे पदाधिकारी होते त्याच्यानंतर બિહાર મુખ્યમંત્રી હોલ્લી મુખ્યમંત્રી હોતર ઝારખંડસે મુખ્યમંત્રી હોમદ અબ્દુલ્લા હોર અન્ય વિરોધી પક્ષા મહત્વ નેતા તેઠિકાણે હો રાહુલ ગાંધી સોનિયાજી સુધા હોત અને સગ્યાસ એક ચર્ચા થઈ કે નિવડણુકી आपण एका विचारांना सामोरं जावं लवकरात लवकर जागांच्या वाटपाबद्दलचा निर्णय घ्यावा जिथं दिसूच असेल तो देशमुख एक दोन लोकांनी बसून त्याचा मार्ग काढावा त्यानंतर आता हे जे संघटन उभं केलं त्याचं नेतृत्व त्याचा अध्यक्षपद खरगेंनी घ्यावं अशा प्रकारची सूचना ही काही सहकार्यांनी केली आणि त्याला मानल्या सगळ्यांची संमती होती आणि दुसरी एक त्याच्यामध्ये काही कार्यक्रम आणि या गोष्टी तयार करायची त्याच्यासाठी एक कमिटी अफवा करावी आणि ती कमिटी उद्याचे सगळे कार्यक्रम धरला त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही पण इथं कार्यक्रम होता पण मी हजर असेल ज्या गोष्टी घालल्या त्या एवढ्या द्या आहेत पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी मी जो राजकीय पक्ष की जे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका समतीची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन लोकांना पर्याय देतात ही जवळची वाजवजक काही नाराजी नाही त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारने घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं पण साधारणतः त्यांचं मत असं व्हायचं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी संयोजकाची काही गरज नाही विजय वडेट्टरांनी म्हटलं की भंडारा असं उद्या तुम्ही विचारा की इच्छा हा हा जो आम्ही जास्ती चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही असं आहे की आम्हाला या ठिकाणी कुणा तरी करावं आणि त्याच्या नावाने वर्ष असा आम्हाला ही खाते की उद्याचा निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चित निश्चितपणानं देशाला पर्याय देऊ शकतो आता तुम्हाला एकोणीसशे सत्त्याहत्तरचं उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या निवडणूक झाल्यावर जनता पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोराजीबाई देशांची निवड झाली निवडणुकीला जाताना मोराजीबाईंना फौज केलं नव्हतं त्यावेळेला अनिलवाणी आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होती त्या लक्षात घेऊन वसभागितली होती आणि त्यामुळे कुणा तरी फोजे करावं त्याला दावा का, यात काय याची काही आवश्यकता नाही अपेक्षा होती पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी गेले एका मंदिरात स्वच्छता असं आहे की सवन देशाच्या शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधी आत्ताच्या सरकारचं धोरण हे शेतकरी घडवली आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील पण त्या प्रश्नाकडे काही त्यांना लक्ष द्यायचं असं दिसत नाही ठीक आहे ते आले देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान खेळायचा असतो तो सन्मान करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली पण त्यांनी मात्र लोकांच्या भावनेचा आदर त्या ठिकाणी केला असं दिसतं उमेदवारी देऊन चूक केली

पूर्ण होण्याच्या पूर्वी तालुक्याचा विधानसभेसाठी उद्धव घोषित करणार अशी चर्चा ती त्यांनी येत आणि याच्यात चर्चा आम्ही केलेली नाही आणि जा